निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने नमस्कार सगळ्या पत्रकार मित्रांना नमस्कार माझ्यासोबत या विधानसभेचे आमदार आमचे मार्गदर्शक मार्गदर्शक सन्माननीय नेते राणेसाहेब आहे सोबत आमचे शहराध्यक्ष फुले आहेत सगळी मंडळी आहेत खूप दिवस आपल्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता होती की या मतदारसंघामध्ये कोणकोणचे वरिष्ठ नेते येत आहेत सभा होत आहेत बऱ्याच पत्रकारांचे विचार नव्हत आमच्या उत्सुकतेला आता उत्तर देण्याचा आजचा दिवस आहे आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दिनांक सोळा नोव्हेंबर कणकवलीमध्ये या विधानसभेच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने येत आहेत दुपारी एक वाजता कणकवलीतल्या आपल्या ग्रामीण रुग्णालयासमोरची आपली जी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोरचं पटांगण आहे त्या पटांगणामध्ये त्यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे हीच माहिती देण्यासाठी आज सन्मान नेतेजी राणे आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत मोठ्या संख्येने लोक त्या सभेला येतील आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनेक मान्यवाल्यांच्या सभा मग सुलक्षणा सावंत असतील काल विनोदजी तावडे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असं पूर्ण दिवसभराचं दौरे या लोकांनी केले सभांना चांगला प्रतिसाद मिळाला आता शेवटच्या टप्प्यामध्ये सन्मान्य देवेंद्रजी एक मोठी सभा घेऊन जो आमचा जास्त मताधिक्य घेण्याचा जो सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्याचं फक्त कणकोली होणार आहे की संपूर्ण आम्हाला आता ती तारीख सोळा तारीखेची जी तारीख आहे ती कणकोली देवगड वैगवड मतदारसंघासाठी मिळालेली आहे बाकी मतदारसंघाच्या त्या त्या मतदारसंघामध्ये जाहीर ही ह्या मतदारसंघाच्या संदर्भात असलेली पत्रकार परिषद आहे बोला बाकी काय प्रश्न असतील आमदार अपक्ष उमेदवार नवाज खणी यांनी आपले प्रतिस्पर्धी उमेदवार यांच्यावरती आरोप केला आहे की त्यांचं बँकेचं कर्ज जे होत एक कोटी तीस लाखाचं ते तुम्ही नसेल तर त्यांनी स्पष्ट करावं यावर आपलं काय म्हणणं प्रश्न ज्यांना विचारलाय त्यांनी उत्तर द्यावं प्रश्न कोणाला विचारलाय त्यांनी पारख्यांना विचारलंय ना संदीप पारकरांनी उत्तर द्यावं की बाबा खरं आहे का खोटा आहे शेवटी जे कोण अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याकडे काय माहिती उपलब्ध असेल तर त्यांनी पब्लिक फोरममध्ये आणाव अशा अशा पद्धतीचे आरोप करण्या अगोदर काही त्यांच्याकडे पुरावे असतील किंवा ज्यांच्यावर हे आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांची बाजू समोर मांडली तर मला वाटतं मतदारसंघाच्या लोकांसमोर आणि जिल्ह्याच्या लोकांसमोर प्रश्न ते उत्तर भेटेल महाविकास आघाडीचे स्थानिक नेते अतुल राव राणे ते नाराज आहेत गेले काही दिवस ते मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रचारात सक्रिय दिसत नाहीत काय फरक पडेल फक्त अतुलराव राणे नाराज आहे की यादी मोठी आहे <laughs> तुम्हाला तुम्ही थोडं दुर्बीण लावून या मतदारसंघामध्ये थोडं दुर्बीण फिरवली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी अतुलराव राणे थोडं भारदस्त आहेत म्हणून ते जरा लांबून पण दिसतात <laughs> पण अन्य असंख्य नेते मंडळी आहेत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत जे आज प्रचारामध्ये साधारण नेहमी दिसणारे फिरणारे घराघरामध्ये जाऊन बसणारे आज ह्या मतदारसंघामध्ये दिसत नाही आहेत तर ह्या नाराजीबद्दल पण त्यांच्या त्यांच्या पुढाऱ्यांनी आणि उमेदवारांनी थोडी माहिती द्यावी तर आज कुठेतरी मी वैभव नाईक जे कुडाळ मालवणचे उमेदवार आहेत त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणजे चव्हाण साहेब आणि राणे साहेबांमध्ये असलेला वादाचा फायदा आम्हाला होईल म्हणून मी वैभव नायकाने आणि नायकाने त्यांच्या समर्थकांना सा, सहकार्याने सा सांगेन की आम्हाला तोंड उघडायला लावू नका मग कळेल की मग त्यांचे वादाचे अगर पोस्टमॉर्टम किंवा त्या वादाची आम्ही यादी तयार केली ना उघाटाची तर तुम्हाला एकता कपूरला किमान शंभर सिरियलसाठी स्क्रिप्ट भेटेल असे बिग बॉस सुरू आहे वाटामध्ये म्हणजे बिग बॉसची टी आर पी खालती उतरेल आणि यांची टी आर पी वाढेल असे वाढणं चालू आहे कपडे फाडण्याचं काम चालू आहे तुम्ही फक्त तेवीस तारीख जाऊन दे कोणाकोणाचे कपडे राहतात कोण कोण तुमच्या कणकुली नाक्यावर मध्ये अंगवस्त्रामध्ये फिरतात तेव्हा मग कळेल तुम्हाला म्हणून आमच्यावर बोलण्या अगोदर हे जे काय तुमच्या प्रश्नाला लागू आहे थोडं दुर्बीण लावून त्यांच्या पूर्ण उभाट्यामध्ये व्यवस्थित बघा प्रत्येक मतदार तीनही मतदारसंघामध्ये एक मोठी फळी आज काम करत नाहीये आणि ह्याचा फायदा महायुतीला निश्चित पद्धती होणार सर पर आपण महोत्सवांना तुम्ही एकाच मंचावरती दोन्ही उमेदवार आलात मग खाणी वक्तव्य होते की तुम्ही ठरवून मंचावरती एकत्र आलात यावर काय खाणीने अगर आमच्या घरामध्ये सी सी टी व्ही लावला असेल तर आम्हाला घर तपासलं पाहिजे माझं म्हणणं आहे की शेवटी सार्वजनिक कार्यक्रम आहे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आम्ही काय टायमिंग एक दुसऱ्याशी विचारत नाही आम्ही त्यावेळी नेमकं एकत्र आलो आणि जुने मित्र आणि जुने सहकारी असल्यामुळे आणि चांगला संवाद आपल्यामध्ये असल्यामुळे आमच्यामध्ये काय तसं म्हणजे शत्रुत्व नाही स्पर्धा आहे स्पर्धेमध्ये खेळीमेळीने अगर आम्ही एकत्र स्टेजवर आलो तो तर खरं म्हटलं तर सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये आणि जनतेमधून कौतुक झालं पाहिजे कारण का ज्या कणकोली देवगड वैभवडीचा नेहमी नाव बदनाम व्हायचं की इथे राडा होतो राडा होतो इथे काही काही भांडणं होतं वातावरण खराब होतं संवेदनशील भाग म्हणजे आमच्या कणकोलीला बोललं जातं इथे तर एवढं चांगलं वातावरण आहे दोन्ही उमेदवार एका स्टेजवर आहेत एका दुसऱ्याचं कौतुक करतायत एवढं कौतुक करतायत की आता आमच्यावर संशयाला लागलेलं आहे म्हणून हे कणकवलीच्या प्रतिमेसाठी अतिशय सकारात्मक गोष्ट आहे म्हणून भविष्यामध्ये आमच्या कणकवलीमध्ये दहशतवाद आणि राणा संस्कृती आहे हे कोणी बोलण्याची हिंमत ठेवू नये सावंत बाप रे आता आमचं काय होणार फार चिंता आता आमच्या जिल्हाध्यक्षाने आम्हाला झोप लागणार नाही रात्रीची असली गोळी असतील तो जरा मेडिकल स्टोरवरून घेतो आणि रात्री करून झोपतो फार मोठा नेता गेलेला आहे फार चिंता वाटते आम्हाला आता आमचं काय होणार गावकडे <laughs> गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक ऑडिओ क्लिप विशाल परब आणि त्यांच्या संभाषणावरती व्हायरल झाली आहे आणि त्याच विषयावरून विरोधकांकडून सातत्याने आरोप होत आहे विशाल परब यांच्याकडून ही क्लिप व्हायरल केली गेली असल्याचं सांगितलं जातं तर ही हिंमत आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या संदर्भात केली गेली आहे देवेंद्र फडणवीसजी हे आमचे नेते आहेत आमचा बॉस आहे तो ही जी हिंमत त्यांच्या ज्या साधेपणाचा त्यांच्या आपुलकीचा जर गैरवापर या कुठल्याही उमेदवारांनी त्याच्या स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी केला असेल तर त्यासाठी ते चोवीस तारीख उजाडून दे आम्ही संदर्भात आमची भूमिका स्पष्ट करू आम्हाला आता जिल्ह्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने वातावरण खराब करायचं नाहीये पण म्हणून प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ह्याचा चोख उत्तर निवडणुकीच्या निकालाच्या माध्यमातून देईल आमच्या स्वाभिमानाला हात लावण्याचं काम त्या क्लिप क्लिपच्या निमित्ताने झालेलं आहे आमचे देवेंद्र फडणवीसजींच्या संभाषण अशा पद्धतीने व्हायरल करणं म्हणजे आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता अतिशय दुखवलेला आहे त्याचं मन दुखवलेलं आहे स्वाभिमानाला ठेव पोहोचला आहे आणि म्हणून तो अजून पेटून काम करतोय की आमच्या देवेंद्र फडणवीस जींचा त्यांनी अपमान केला अशा पद्धतीचा त्याला काय उत्तर द्यायचंय हे आम्ही मतभेटीतून तेवीस तारखेला निश्चित पर्यटन करणार शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी सिंधुदुर्गात आले आहेत आणि त्यांना पोलिसांनी मध्यरात्री नोटिसा बजावल्या आहेत त्या संदर्भात आक्षेपार वक्तव्य करून अशी सूचना पोलिसांकडून दिली आहे आपली या संदर्भातली ऊर्जा काय पोलीस पोलिसांचे काम करणार असे लोक असे असंख्य सगळ्याच पक्षाची नेते मंडळी येणार काही विकासावर बोलणार काही अशा पद्धतीचे घाणे वाचलं कारण आता शेवटी जसं पक्षप्रमुख तसे त्याचे करते उद्धव ठाकरेच्या ठाकरेला हाड कुठे आहे उद्धव ठाकरे आहे म्हणून अगर पक्षप्रमुखच असा नालायक असेल तर अन्य त्याच्या समर्थकांकडून वेगळी का अपेक्षा सिंधुदुर्गच्या जनतेनी ठेवू नये याचमुळे तर सिंधुदुर्गच्या जनतेनी या सहा महिन्या अगोदर लोकसभेच्या निकाला निवडणुकीमध्ये याच उद्धव ठाकरे आणि त्याच्या समर्थकांना याच विकासाच्या विरोधात भूमिका घेणारे आमच्या सिंधुदुर्गचं वातावरण खराब करणारे आमची संस्कृती खराब करणारे आमच्या स्वाभिमान असणाऱ्या आमच्या मातीतून मोठे झालेल्या नेत्यांचा अपमान करणाऱ्या लोकांना चोख प्रत्युत्तर आमच्या मतदारांनी तेवीस तारखेला देण्याचं ते ठरवलेलं आहे म्हणून ज्या जी घाण आणायची घाण आणा स्वच्छ करण्याचं काम आमची जनता तेवीस तारखेला करेल निलमताई यांनी असं एक वक्तव्य केलं की निलेश राणे यांना धनुष्यबाण हे चिन्ह बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे मी आलाय आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ते पुढा मनामधून निवडून येते नक्की बाळासाहेबांचा आशीर्वाद हा राणे कुटुंब्यावर आम्ही कुठेही असलो कुठल्याही पक्षात असलो तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जागा जी राणे कुटुंबाच्या मनात आहे हृदयात आहे ती कोणीच घेऊ शकत नाही म्हणून आदरणीय बाळासाहेबांचा आशीर्वाद प्रत्येक राणी कुटुंबाच्या सदस्याच्या डोक्यावर आहे आज राणी कुटुंब देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये बाळासाहेबांमुळे आलेलं आहे आणि याची पलोपल जाणीव ही आम्हाला सगळ्या जणांना आहे आणि तेच आमच्या आईने जे सांगितलेलं आहे आणि मला विश्वास आहे बाळासाहेबच आमच्या नितेश साहेबांना निवडून आणण्यासाठी शक्ती देतील बाळासाहेबच नितेश राणेंना परत एकदा तिसरी हॅट्रिक करण्याचा आशीर्वाद देतील आणि बाळासाहेबच साहेबांना परत एकदा निवडून देतील असं आणि बाळासाहेब हिंदुत्व कणकोली मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची आज सभा होते तुमच्या तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व रावले गेले तिथे उद्धव ठाकरे तुमच्या पराभवासाठी सभा घेत आहेत काय मत उद्धव ठाकरे माझ्या कणकोलीमध्ये येणं हे शुभ शकून आहे आत्तापर्यंतचा माझा ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही बघा प्रत्येक वेळा उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा आलेले आहेत तेव्हा तेव्हा माझे मतदेख वाढून गेलेले आहे लोकसभेच्या अगोदर भास्कर जाधव आले याच कणकवलीच्या त्या पठांगणीवर शिवीशाप केली केलं आणि मला केलं माझा अपमान केला राणेसाहेबांना शिवीगाळ केली बघा मी बेचाळीस गेले गेलेलो आत्ता जे काल आमचे तावडे साहेब बोलले की नितेश राणेला साठ पासष्ट हजारवर निवडून आणा त्याच्या था वाटा हा उद्धव ठाकरे यांच्या सभेचा कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊन एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट